नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. आज आता कोणाला पंचमीमुळं व्हिडिओ बघायला वेळ नसेल तर पूर्वीचीच पंचमी कोण कोण साजरी करतं त्यांनी छान छान कमेंट जरूर करा. आमच्या लहानपणी आम्ही आदल्या दिवशीपासनं त्या पंचमीसाठी एवढं नाचायचो की बस. पण आमच्याकडं आईकडं आमच्या हे सगळे नियम पाळले जातात. चिंचनेरला नाही आहे ही पद्धत, पण आईकडे हे सगळे नियम पाळले जातात की केस विंचरायचे नाहीत, केस धुवायचे नाहीत, परत काही चिरायचं नाही, तवा ठेवायचा नाही. हे सगळे नियम माझ्या आईकडं पाळले जातात आणि त्याच्यामुळं उकडीचे दिंड हे आमच्याकडं केले जायचे आणि ते तुपाबरोबर नाही तर दुधाबरोबर खाल्ले जायचे. परत थोडंसं दिवस बदलत गेले, या दिवसात दिंड पचत नाहीत लोकांना वगैरे हे चालू झालं, तेव्हा माझी आई गव्हाची खीर करायची आणि मग ती आम्ही सगळेजण खायचो. तर अशी पंचमी आमच्याकडं मस्तपैकी असायची आणि मग पंचमीचा आनंद असा घेतला जायचा. त्याचबरोबर मेहंदी काढणं, त्यावेळी तुम्हाला आठवतं का कोण कोण आहे ह्याच्यामधलं की दुधाला पिशवी यायची, त्या दुधाच्या पिशवीचे कोण करायचे. त्या काळी एवढे कोण सहजासहजी मिळायचे वगैरे नाहीत, निदान माझ्या लहानपणचं तरी मी सांगते. मग त्या दुधाच्या पिशवीचे कोण आम्ही मैत्रिणी मैत्रिणी बसवून मस्तपैकी दुधाच्या मेहंदीचे कोण करायचे. परत गाळणीनं चहाच्या आपली छानपैकी मेहंदी गाळायची, मग त्याच्यात ती चहा पावडरला काय काय करायचं आठवत नाही आहे मला एवढं, पण ते काहीतरी ठेवायचं वगैरे आणि त्या चहा पावडरचं ते पाणी वाफ घ्यायची आणि ते पाणी त्या मेहंदीत घालायचं आणि मग त्याचे कोण बनवायचे. आणि त्याच्या आधीचा काळ तर होता की काडीपेटीची काडी, उदबत्तीची काडी यानं मेहंदी काढायची. पण त्या पंचमीमध्ये आणि त्या मेहंदीमध्ये जो आनंद होता तो आज 1000 रुपये घालून आपण कुणाकडनं मेहंदी काढून घेतला तरी नाही आहे एवढा आनंद असायचा. आम्ही बहिणी बहिणी आईच्या पुढं बसायचो की आता माझ्या हातावर काढ, आता माझ्या हातावर काढ. आणि त्याच्यासाठी सुनेत्राची माझी भांडणं असायची की मला पहिली, तिला पहिली. आई म्हणायची तू मोठी आहेस, ती लहान आहे, तिला पहिली काढू दे, ती हात झाकती, ती हे करती. अशी मस्तपैकी पंचमी साजरी व्हायची. त्याच्यानंतर आम्ही आमच्या वाड्यामध्ये झोके बांधायचो, खेळायचो, झिम्मा, फुगड्या, सगळ्यांना बांगड्या, म्हणजे हातभर बांगड्या भरायची माझी आवड तेव्हापासूनची होती की जे असतील ते नवे कपडे घालायचे. तेव्हा काही असे रोज उठून नवे कपडे नाही मिळायचे. तेव्हा दिवाळी ते दिवाळी ड्रेस असायचा आणि शाळेचा एक ड्रेस असायचा, तो तेवढेच कपडे असायचे. पण एवढी मजा होती त्या काळामध्ये किंवा त्या ह्याच्यामध्ये, तर तशी मजा परत कधीच नाही आहे. या आयुष्यामध्ये ती मजा नाही आहे, या सणांमध्ये ती मजा नाही आहे. कुणाला हे माहीतसुद्धा नसेल काही काहींना की आज पंचमी आहे. आपलं काम भलं, आपण भलं, ड्युटी भलं, पैसा, पोट, या सगळ्यासाठी या सगळ्या जुन्या आठवणी एवढ्या मोडून गेलेल्या आहेत की बस. तर कोण कोण या सगळ्या आठवणी मिस करतं ह्याच्याबद्दल मला छान छान कमेंट करा की खरोखर त्या पंचमी, ती दिवाळी, त्या गोष्टी, सगळ्या लहानपणीचे सण अतिशय मिस करायला होतं आपल्याला, की या काळातल्या या मुली किंवा या काळात काय सणवार चालू आहे तो ते बघून तरी. आणि मी तेवढीच उत्साही लग्नानंतर सुद्धा होते सून येईपर्यंत, की प्रत्येक सणाचा आनंद घ्यायचा. काय गौरी गणपती म्हणू नका, दिवाळी म्हणू नका, छोट्यातला छोटा सण, मोठ्यातला मोठा सण, सगळीकडं माझा, आम्ही घरात तिघं असलो तरीसुद्धा घरभर माझा सण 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 म्हणून आधी 4 दिवसापासून दंगा असायचा. श्रावण लागला कीच माझी भांडी घासायला आणि भिंती पुसायला आणि कपडे धुवायला आणि ह्याला आणि त्याला सुरुवात व्हायची की श्रावणात सगळं घर चकाचक पाहिजे, आपल्या महादेवांचा महिना येणार, तसं असं चालू असायचं. पण आजकाल काय काहीच राहिलं नाहीये की 2 वेळचा स्वयंपाक केला तरी सुद्धा आजकालच्या पोरी दमून जात आहेत, अशी काहीतरी कंडिशन आली आहे किंवा कुणाला काही इंटरेस्ट नाही आहे असं झालेलं आहे. तर या आठवणी हे कोण मिस करतं, कुणाला आठवलं माझ्यामुळे आजचं बालपण, ह्याच्यासाठी कमेंट करा. तर चला, व्हिडिओ घेऊन आले होते मी काल. कालचे आपले ह्याचे किट भरपूर सारे संपलेले आहेत आणि थोडेसेच आता मेकअप किट शिल्लक आहेत. तर मेकअप किटसाठी कुणाला जर पे करायचे असेल तर तुम्ही पटपट दिवसात पे करू शकता. तर आज मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगणार होते की सण, वार, सारवणं, रांगोळ्या या गोष्टी का काढल्या होत्या, का आपल्याला सणासुदीला, काही घरांमध्ये रोज रांगोळ्या नाही काढल्या जात, पण सणासुदीला मात्र माझ्या गावात बघा, आज पाऊस पडत असेल किंवा नसेल तरी सुद्धा असं सगळेजण सारवणार, त्याच्यावर मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढणार, हे सगळं चालू असतं. तर हे का करत होते, ह्याच्या मागचं कारण काय होतं, ह्याच्या मागचं शास्त्र काय असतं, या गोष्टी आज तुम्हाला मी सांगणार आहे. तर घराच्या बाहेर या गोष्टी केल्यानं लक्ष्मी आकर्षित राहते. या गोष्टी केल्यानं घरात किंवा घराच्या बाहेर घरात सुख, समाधान, शांती, आरोग्य, आयुष्य, सुख, समाधान, पैसा या सगळ्या गोष्टी, आपल्या मुलांची भरभराट, मुलांना मुलं होणं, वंशवृद्धी, या सगळ्या गोष्टी घराच्या बाहेर आपण काय करतो याच्यावर खूप साऱ्या गोष्टी शास्त्र सांगतं, आधारित असतात. म्हणून पूर्वीपासूनच्या पिढ्या आपल्या या सगळ्या गोष्टी जपत आल्या आहेत आणि तेच आपण सुद्धा केलं पाहिजे. तर जसं आपलं तोंड बघून, आपला चेहरा बघून, आपला ड्रेस सेन्स बघून आपली ओळख असते, तशीच अंगण ही घराची शोभा सांगते. अंगण जेवढं स्वच्छ तेवढं घर स्वच्छ, तेवढी घरातली बाई चांगली, घरातली सून चांगली, असंच पूर्वीपासनं म्हणण्यात आलेलं आहे. म्हणून या गोष्टी कायम लक्षात ठेवा. अंगण हे सुशोभित असावं, अंगण हे स्वच्छ असावं, त्याला घराच्या चौकटीला रोजच्या रोज पुसावं, घराच्या दरवाजाला रोजच्या रोज स्वच्छ कपड्यानं पुसावं. त्याचबरोबर घराला तोरण असावं, तोरण कळकटलेलं मळकटलेलं नसावं, कारण तिथूनच आपण जो कष्ट करतो तो घराच्या बाहेर जाऊन करतो आणि लक्ष्मी येते ती त्याच दारानं घरात येते आणि अलक्ष्मी येते ती पण त्याच चौकटीनं घरात येते. जर घराच्या तोरणाला, घराच्या उंबऱ्याला धूळ घाण दाराला असेल तर लक्ष्मी न घरात घुसता अलक्ष्मी घरात घुसते. त्याच्यामुळं हे सगळं कायम स्वच्छ ठेवावं हे जुन्या काळापासून सांगत आलेलं आहे. कवडी तोरण असेल, रुद्राक्ष तोरण असेल, काही परिस्थिती नसेल तर आंब्याचं तोरण असेल, हे घराला कायमस्वरूपी प्रत्येक सणावाराला असावं हे सांगतात. त्याचबरोबर रोजच्या रोज आपल्या दरवाजावर शुभचिन्ह काढावीत, ओम काढावा, त्रिशूळ काढावा, कुंकवानं चंदनानं स्वस्तिक काढावं, दरवाजावर पण काढावं. त्याचप्रमाणे आठवड्यातनं दोनदा तरी उंबराला हळदी लेपन करावं. हळदी लेपन केल्यामुळं आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी येत नाही. जे काही यायचं ते पॉझिटिव्ह घरामध्ये येतं. हळद आणि ह्याला उंबऱ्याच्या बाहेरच निगेटिव्ह शक्ती राहते, त्यामुळे दोनदा तरी उंबऱ्याला स्वच्छ उंबरा लेपन करावं, हळदी लेपन करावं आणि रोज उंबऱ्यावर हळदीची स्वस्तिक काढावीत आणि कुंकाची स्वस्तिक काढावीत आणि हळदीची 5 बोटं वरती लावावीत. या प्रकारची रांगोळी ज्या उंबऱ्यामध्ये असते त्या उंबऱ्यातनं कायम खुशीच घरात येते, आनंद घरात येतो, लक्ष्मी घरात येते. तर अंगणामध्ये स्वच्छ सुंदर रांगोळी काढणं, उंबऱ्यामध्ये छानसं ह्याचं स्वस्तिक काढणं, या सगळ्या गोष्टी जर आपण पाळत राहिलो, त्याचप्रमाणे सांज दिवा संध्याकाळच्या वेळी घराच्या बाहेर हा सांज दिवा नक्की लावावा, तुळशीपाशी सांज दिवा नक्की लावावा, घरातल्या देव्हाऱ्यामध्ये दिवा नक्की लावावा, घरामध्ये कापूर आणि घंटी याचा नाद जरूर व्हावा. या जर आपण छोट्या छोट्या गोष्टी पाळल्या तर मोठे मोठे खर्च किंवा मोठ्या मोठ्या काही गोष्टी घेण्याची सुद्धा आपल्याला गरज पडत नाही. एवढं सामर्थ्य आहे या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये. तर या गोष्टी जर आपण वातावरण प्रसन्न राहतं, घराच्या बाहेरचं वातावरण प्रसन्न असलं की आपोआपच घराच्या आतलं सुद्धा वातावरण प्रसन्न राहतं. कायम किचन स्वच्छ ठेवावं, किचनमध्ये स्वच्छतेनं पाऊल टाकावा, म्हणजे घराची शोभा वाढते. त्याचबरोबर आपल्याला आपलं आरोग्य चांगलं राहतं. घरची गृहिणी जर स्वच्छतेनं स्वयंपाक करत असेल, आनंदी मनानं स्वयंपाक करत असेल तर घरापासनं लक्ष्मी आणि आरोग्य या दोन गोष्टी कुठेही जात नाहीत. सर्व काही असतं ते आपल्या घरातल्या कुटुंबावरच अवलंबून असतं आणि कुटुंबाचं सगळ्यात प्रमुख असतो ते आपण स्त्रिया असतो. त्यामुळं आपल्या मुली असू दे, आपल्या सुना असू दे, आपण स्वतः असू दे, प्रत्येकाला ही वळणं हवी आहेत की घराबाहेरची शोभा हे सुद्धा लक्ष्मी बघते. नाहीतर दारभर पडलेल्या चपला, दारभर पडलेले कित्येक मुलींना सवय असते की का फरशी पुसायची, अंगणात फडकं फेकायचं, ओटा पुसायचा, अंगणात फडकं फेकायचं. तर या दृष्टीच्या ज्या महिला असतात यांच्या पायात शेवटी लक्ष्मी राहत नाही. आणि तुम्ही कितीही उपाय तापाय केले किंवा कोणतेही प्रोडक्ट्स वापरले तरी त्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत नाही, तर उलटं त्या घरामध्ये दारिद्र्य प्रवेश करतं. तर या छोट्या छोट्या गोष्टी या आपल्या शास्त्रानं, या आपल्या समाजानं, आपल्या थोर वृद्ध सगळ्यांनी का शिकवल्या आहेत याचा अर्थ मी तुम्हाला आज पटवून सांगितला आहे. त्याचप्रमाणे श्रावण आला आहे, ज्योतीची पूजा असो, नागोबाची पूजा असो, महादेवाची शिवामूठ असो, मंगळागौर असो, बुध बृहस्पतीचं व्रत असो किंवा शुक्रवार शनिवारचं संपत शनिवारचं व्रत असो किंवा रविवारी सूर्याचं व्रत असो, आदित्य राणूबाईचं व्रत असो, ह्या कहाण्या, ही व्रत हे करत चला, आपल्या मुलांना ते संस्कार देत चला. आणि थोडासा वेळ काढून, भले सकाळी नाही जमत आहे तर संध्याकाळी कामावरनं आल्यावर, संध्याकाळी कामाला जायचंय तर सकाळी कामावर असल्यावर, आई बाबा दोघं पण, आजी आजोबा दोघं पण, कुणी ना कुणी आपल्या छोट्या छोट्या मुलांना या सगळ्या गोष्टीच्या कल्पना द्या की आपला श्रावण महिना, त्यात येणारा प्रत्येक आठवड्यातला प्रत्येकाला दिलेली वेगळी वेगळी, पहिल्या दिवशीपासून ते सप्तमीपर्यंत दिलेली, अष्टमीपर्यंत दिलेल्या सगळ्या गोष्टी सगळं शिकवा. चातुर्मासाचं पुस्तक मिळतं, कहाण्यांचं पुस्तक मिळतं, वाचा, दाखवा. मी पण ऐसे ज्योतिष कट्टाला सगळ्या बारांच्या कहाण्या सांगणार आहे. तर या गोष्टीचं आपल्या आपल्या मुलांवर थोडेसे संस्कार घडवा. आणि चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. पंचमी आहे, बाकीची कामं आहेत, तुमचे पण प्रोडक्ट्स तुम्हाला द्यायचे आहेत. तर हे बघा, या कानातलं तुटलंय, अशीच घालते ताई. तर तुमचे पण प्रोडक्ट्स तुम्हाला द्यायचे आहेत, कामं खूप आहे, पण एक 10 मिनटं तुमच्याशी गप्पा पण माराव्या, थोडंसं हे करावं यासाठी मी आले होते. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.